आज आहे ना खूप छान एक थॉट वाचण्यात आला की तुम्ही कुठलीही गोष्ट सुरुवात करणार असाल ना, तर त्याची पहिली स्टेप काय आहे ना, ह्याच्यावरती तुम्ही जास्त फोकस करा. नाहीतर आपण काय विचार करत बसतो, आपल्याला जमेल की नाही, होईल का नाही, कसं होईल. तर तसं नाही, तुम्ही करायला सुरुवात करा, पुढच्या गोष्टी आपोआप होत जातात. म्हणजे पाण्यात पडलं की आपल्याला पोहायलाही नक्कीच येतं. चला तर मग मी स्मिता तुमचं खूप स्वागत करते. तर आता ज्वेलरीचे जे सगळं डिस्पॅचिंग होतं ना, ते सगळं मी करून घेतलेलं आहे आणि दिवाळीसाठी आम्ही गावाला पण जाणार आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं की थोडी मेहंदी वगैरे लावून घेऊयात केसांना, कारण थोडे केस पांढरे वगैरे पण दिसतात आधीमध्ये थोडेसे. तर ही खूप छान मेहंदी आहे, निशाची मेहंदी. मी लावते हीच नेहमी मेहंदी आणि ह्याच्याने थोडेफार केस पण छान असे वाढतात. माझे पण थोडेफार केस वाढलेले आहेत ह्याच्याने. आणि मी कांदा, कढीपत्ता वगैरे असं सगळं थोडं थोडं काही काही लावत असते, तर त्यामुळे ते केस मेंटेन वगैरे पण राहतात. आणि ज्वेलरीचं वगैरे आमचं कायमच चालू होतं, त्याच्यामुळे एवढा वेळ पण मिळत नाही, पण तरी त्याच्यातून थोडा वेळ काढून लावलं की ते व्यवस्थित होऊन पण जातं. आता मग दिवाळीसाठी म्हटलं की साड्या वगैरे काय काय कशा कशा आहेत, तर त्या सगळ्या मी एकत्र पहिला काढून घेतल्या की कुठल्या कुठल्या साड्या मी नेसणार होते त्या. आणि मग कारण बॅग भरताना ना मग एकदमच सगळी गडबड होते, त्याच्यामुळं म्हटलं की पहिल्यांदा, आणि मुलांचे पण कपडे असतात, मुलांच्या बॅगा भरायच्या असतात, मग सगळंच एकदम म्हटलं ना मग काहीच आवरत नाही. मग म्हटलं की आता पटकन पहिल्यांदा सगळं सॉर्टिंग करून ठेवूयात, म्हणजे बॅग भरताना गडबड होणार नाही. तर मग ह्या माझ्याकडे 4-5 साड्या होत्या, लक्ष्मीपूजनासाठी म्हणा किंवा रक्षाबंधनासाठी, भाऊबीज आहे, आता भाऊबीजेसाठी आपल्याला जावं लागते, पाडवा असेल, तर त्या सगळ्यांच्यासाठी मी अशा साड्या काढलेल्या होत्या. अजून खूप साऱ्या साड्या आहेत, पण म्हटलं की बघूयात पहिल्यांदा ज्या नवीन होत्या त्या. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.